सांगवी येथील ग्रामदैवत आनंदा मातेच्या यात्रेला परिसरातील नागरिकांनी हजारोंच्या संख्येनं हजेरी लावली. मातेच्या दर्शन व नवस पूजेसाठी हजारो भाविकांनी रात्री उशिरापर्यंत एकच गर्दी केली होती. यात्रा उत्सवात लाखो रुपयांची उलाढाल झाली. शिरपूर तालुक्यातील सांगवी गावची ग्रामदैवत असलेल्या आनंदा मातेची यात्रा उत्सव आदिवासी भागातील ही एक मोठी एकमेव यात्रा आहे. दोन दिवस चालणारी ही यात्रा बुधवार दिनांक चार डिसेंबर पासून अरुणावती नदी पात्रात भरते. पंचायत समिती सदस्य प्रभाताई शिरसाट, सरपंच कणीलाल पावरा, उपसरपंच अरुणाबाई कोळी यांच्या हस्ते ग्रामदैवत आनंदा मातेची पूजा सकाळी सातला करण्यात आली. यात्रेनिमित्त भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नवसाला पावणारी देवी म्हणून ख्याती असल्यानं भाविक नवस फेडण्यासाठी येत असतात. यात्रेत लहान मोठे व्यावसायिकांनी दुकानं थाटली होती.